खानदान तुला माहिती नाही. तो पोरगा तुझ्यापेक्षा वयाने कितीतरी मोठा, व्यसन करणारा, दारू पिणारा तो नालायक हरामखोर कुत्रा एखादी कॅडबरी काय तुला देतो, एखादा 200 रुपयाचा ड्रेस काय तुला आणून देतो, तुझ्या मोबाईलवरती बॅलन्स काय मारतो आणि त्यासाठी ए हरामखोरानो. परवाच्या कार्यक्रमामध्ये एक माता उठली ना हंबरडा फोडला. सर, क्लास 1 आहे सर, 2 लाख पगार आहे सर, 2 लाख पगार आहे. पहिला पगार आला की बापाला सूट करायचं ठरवलं होतं, बापाला चांगला बूट घ्यायचा ठरवला होता, पण पगार येण्याच्या अगोदरच माझा बाप निघून गेला सर. तर जाताना एक आमच्या उपकार कर बघ. 20 वर्ष बापानं खाऊ घातलंय, 18 वर्ष बापानं उपाशी राहून तुला खाऊ घातलंय. जाता जाता बापावर एक उपकार कर, बापाला सांग, पप्पा 20 वर्ष तुम्ही मला भरवलं, मला एक दिवस तुम्हाला एखादा घास भरवायचा.